कुणाचा विश्वास असो किंवा कुणाचा नसो, जर का या जगामध्ये चांगल्या गोष्टी आहेत तर वाईटसुद्धा आहेत. बरेचसे नालायक लोक या जगामध्ये असतात, ज्या की जे लोक या अमावस्येच्या दिवशी किंवा सर्वपित्री अमावस्या तर सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते, त्या दिवशी तांत्रिक क्रिया करतात, तांत्रिक टोटके करतात आणि एखाद्याचं वाईट चिंतत असतात. त्यामुळं अशा लोकांपासून सावधान राहायचं आहे. जर का एखादी व्यक्ती कधीच तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी खाण्यापिण्याला आग्रह करत नसेल आणि ती व्यक्ती अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्हाला कोणतीही गोष्ट खाण्याची किंवा पिण्याची आग्रह करत असेल तर ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. कुठल्या गोष्टी कोणाच्या काय टाळायच्या आहेत या अमावस्येच्या दिवशी, म्हणजेच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आणि इतरही दर महिन्याला येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बरेच जण आता म्हणतील की आता जमाना बदललेला आहे, आम्ही एज्युकेटेड आहे, अशा गोष्टी हल्ली घडत नाही. तर त्या संभ्रमात राहू नका. अशा गोष्टी आजही घडतात, पण आपल्याला नेमकं त्याचं कारण कळत नाही. एखादी व्यक्ती वरून धडधाकट दिसते पण डॉक्टरांना तिचा इलाज करता येत नाही. रिपोर्ट्स नॉर्मल असतात पण सतत ती व्यक्ती निराश असते, आजारी असते, खचलेली असते, तिला काहीतरी होत असतं पण डॉक्टरांना मेडिकलला ते कळत नाही. तर त्या ह्या काही अघोरी क्रिया असतात, जे काही टोटके असतात, ज्या काही काळी जादू म्हणा किंवा ह्या काही गोष्टी असतात त्या आजही घडतात. मी म्हणत नाही सगळीकडं घडतात, पण काही अंशी तरी कुठं ना कुठं या घडत असतात. त्यामुळे अशा लोकांपासून सावधान राहा. बघा, आजचं जग तर धावपळीचं आहे, पळापळीचं आहे. कुणाला कुणाचं चांगलं झालेलं बघवत नाही. एखाद्याचा उत्कर्ष होत असला, एखाद्याची प्रगती होत न असली तर शेजारच्याच्या पोटात हे शंभर टक्के दुखतं आणि तो व्यक्ती त्या गोष्टीला नजर लावतो किंवा काही ना काही अशा गोष्टी करतो की त्या व्यक्ती आयुष्यातून कायमच्या उठतात किंवा त्यांना काहीतरी मानसिक त्रास होतो. तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी या गोष्टी टाळायच्या आहेत. तुम्ही स्वतःसुद्धा या गोष्टी टाळायच्या आहेत, आपल्या कुटुंबियांनासुद्धा सांगायचं आहे आणि तुमच्या जवळच्या ज्या लोकं आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोचवायचा आहे. बघा, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कुणी कितीही आग्रह करू दे, कोणाच्या घरी ज्याच्यावर तुमचा विश्वास नाही अशा लोकांच्या घरी कधीही चहा घ्यायचा नाही आहे. सहज तुम्ही त्यांच्या घरामध्ये गेला आणि ही व्यक्ती कधीही आपल्याला आग्रह करत नाही, ये बस म्हणत नाही, पण अमावस्येच्या दिवशी आवर्जून अगदी ये ना बस की ग चहा घे चहा घे म्हणून कोणी मागं लागत असेल, अजिबात त्यांच्या घरामध्ये चहा घ्यायचं नाही. चहामध्ये काहीतरी पावडर मिक्स करून, काहीतरी अंगारा टाकून या गोष्टी तुमच्या वाईटावर या जाऊ शकतात. त्यामुळं आपल्याला अजिबात कोणाच्या घरी चहा घ्यायचा नाही आहे. हां, पण ज्यांच्यावर तुमचा पूर्ण विश्वास आहे, ती एखादी व्यक्ती जवळची आहे आणि तुम्हाला त्या गोष्टी विश्वासानं तुम्ही सांगू शकता की ही व्यक्ती माझ्या बाबतीत वाईट काय करणार नाही, तर तिथं तुम्ही चहा घेऊ शकता. पण जी व्यक्ती जास्त संपर्कात नाही आहे त्यांच्या घरी चुकूनही चहा घ्यायचा नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्याच्या दिवशी कोणाच्याही घरी नॉनव्हेज हे खायचं नाही आहे. आता सर्वपित्री अमावस्याच्या दुसऱ्या दिवशीपासून तर आपल्याकडं घटस्थापना असते. बऱ्याच जणांना असं वाटतं की आता उद्यापासून नऊ दिवस आपल्या घरात घटस्थापना होणार आहे, नऊ दिवस आपल्याला नॉनव्हेज खायला मिळणार नाही आहे. तर आपण कुठंही कोणी आग्रह केला की आपण आपल्याला आवडतं म्हणून नॉनव्हेज खातो. मांसाहारातनं तर सगळ्यात जास्त क्रिया या गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मांसाहार कोणाच्याही घरी करायचा नाही आहे. अजिबात कुणाच्या घरी नॉनव्हेज या दिवशी खायचं नाही आहे. आणि अशी ही अमावस्या ही लक्ष्मीप्रिय आहे, लक्ष्मीला समर्पित आहे. लक्ष्मीची आवडती तिथी म्हणजे अमावस्या असते. जर का तुम्ही अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज खाल्लं तर माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न राहणार नाही, तुमच्या घरी तिचा वास असणार नाही. सर्वपित्री अमावस्या म्हणा किंवा कुठल्याही अमावस्याला तुम्ही हे सगळे नियम पाळायचे आहेत. त्यानंतर ह्या दोन गोष्टी झाल्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पांढऱ्या रंगाची मिठाई. पांढऱ्या रंगाच्या मिठाईतून तांत्रिक क्रिया ह्या अधिक जलद गतीने होतात आणि प्रभावशाली होतात. अत्यंत विघ्नसंतोषी लोक असतात. आवर्जून पांढरी मिठाई आपल्याला खाऊ दिली, बर्फी म्हणा, पेढा म्हणा, बासुंदी म्हणा, पांढऱ्या रंगाची साखर दिली तरी सुद्धा खायची नाही, कारण साखरेला पण अंगारा चोळून ह्या गोष्टी देऊ शकतात. पांढऱ्या रंगाची कुठलीही मिठाई त्यांनी जरी आपल्याला सांगितलं की ह्या देवाचा प्रसाद आहे, देवाच्या इथून आणलेला आहे, प्रसाद तरी घे, तर तुम्ही हा प्रसाद घ्यायचा आहे आणि कुठल्या तरी झाडाच्या जवळ हा टाकायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. देवाचा असला तरीसुद्धा घेऊ नका, पण ज्या व्यक्तींवर विश्वास आहे त्यांच्याकडनं घ्या. मी परत परत सांगते की ज्या व्यक्तींवर तुमचा विश्वास नाही आहे त्यांच्याकडनं या गोष्टी घेऊ नका, पण ज्या गोष् व्यक्ती तुमच्या खरोखरच संपर्कातल्या आहेत आणि तुमचा त्यांच्यावर आणि त्यांचा तुमच्यावर शंभर टक्के विश्वास आहे त्यांच्याकडून तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही आहे. फक्त काही विघ्न संतोषी लोकांपासून आपल्याला सावधान राहत या गो गोष्टी पाळायच्या आहेत. तर पहिली गोष्ट झाली चहा, दुसरी गोष्ट झाली नॉनव्हेज, तिसरी गोष्ट झाली पांढरी मिठाई, चौथी आणि सगळ्यात पॉवरफुल गोष्ट म्हणजे विड्याचं पान. बघा, काही लोकांना जेवण झाल्यानंतर पान खायची सवय असते आणि कुणी आपल्याला पान दिलं तर आपण आवर्जून खातो. मसाला पान म्हणा, हल्ली तर चॉकलेट पान, वेगवेगळ्या फ्लेवरचे पान निघालेले आहेत. अगदी मिठाईसारखंच पान खातात आजकाल आणि इतक्या फ्लेवरचे पान निघालेले आहेत. पण दुसऱ्या कोणाकडून सुद्धा पान घ्यायचं नाही आहे आणि खायचं नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पानपट्टीमध्ये जाऊन स्वतः पानाच्या शॉपमध्ये जाऊन पान घ्यायचं आहे, खायचं आहे. कुणीही दिलेलं पान या दिवशी खायचं नाही आहे. बऱ्याच लोकांचा या गोष्टीवर विश्वास असेल किंवा नसेल, ज्या लोकांचा विश्वास आहे त्यांनी तर ह्या गोष्टी पाळा. ज्यांचा विश्वास नाही आहे त्यांचा त्यांना कधी ना कधी अनुभव हा येतच असतो किंवा त्यांना अनुभव येऊनसुद्धा त्यांना कळत नाही आहे की काय होतं, कारण ते एज्युकेटेड असतात. आता स्वतः आपण एज्युकेटेड असून बऱ्याचशा गोष्टी मानतो, नजरबाधा म्हणा, नजर लागणं म्हणा, कुठल्याही बाहेरच्या गोष्टी म्हणा, करणेबाधा म्हणा, या गोष्टी आजकालसुद्धा असतात, फक्त त्यांचं प्रमाण कमी झालं आहे. पण ही लोकं ही या जगात अस्तित्वात आहेत आणि ते यांना त्या कारणानं लोकांना त्रास देतात. त्यामुळे या गोष्टी टाळायच्या आहेत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच ह्याची माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चॅनलला पहिल्यांदाच तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. आजच्या पुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.